सर्वप्रथम तुमचं नाव काय सांगा.
नूर मोहम्मद दादा मियाँ शेख.
तुमचं गाव वगैरे सर?
चकीपूर.
तालुका आपलं उमरगाच.
उमरगा.
बरं बरं. सरांना आहे ना तर मणके विकाराचा त्रास होता आणि सरांना डॉक्टरांनी ऑपरेशन वगैरे पण सजेस्ट केलं होतं. सरांकडनंच जाणून घेऊया. सर, म्हणजे आधी कुठं MRI वगैरे केलं होता का?
केला होता सोलापूरला केला होता, लातूरला.
बरोबर. त्या डॉक्टरांनी वगैरे काय सांगितलं सर तुम्हाला?
ऑपरेशन करायचा सल्ला दिला.
म्हणजे किती दिवसात वगैरे ऑपरेशन करा म्हटले होते?
1-1.5 महिन्यामध्ये करून घ्या म्हणले.
नाहीतर काय म्हणले होते?
तुम्हाला चालता फिरता येत नाही, आकडून बसाल असं.
असं म्हणले होते. बरं बरं. आपल्याकडे तुम्ही यायचं होता, त्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होता कंबरदुखीमध्ये वगैरे?
कमर दुखत होतं, थोडा मणक्याचा त्रास होता, पायाला चालायला येत नव्हतं. गुडघे दुख.
म्हणजे किती वेळ वगैरे असं चालता येत नव्हतं किंवा उभारता येत नव्हतं?
एक मिनिट सुद्धा उभारता येत नव्हतं, असं बसावं असं वाटत.
बरोबर. आपल्या उपचाराच्या नंतर आता काय करता येते सर तुम्हाला?
आता थोडं किती 2-3 मिनिट बी थांबलं तर का होऊ शकत नाही.
बरोबर.
आणि थोडं चालता येतं थोडं.
आता कंबरदुखीमध्ये किती पर्सेंट मध्ये फरक पडला असं वाटतंय?
म्हणजे जास्त एक 60-70% फरक पडले कंबरदुखीमध्ये.
बरं बरं बरं. आपल्या उपचाराने वगैरे खुश आहात सर तुम्ही?
खुश.
आधी तुम्ही उपचार घेतले दुसऱ्या जागेमध्ये, आपल्या एवढा फरक तिथे जाणवला का तुम्हाला?
नाही जाणवलं.
आपल्याकडे 60-70% फरक जाणवला. आता पहिलीच वेळ आहे ना तुमची यायची?
पहिली वेळेस.
चालेल चालेल. म्हणजे आधी तुम्ही काय करू शकत होता किंवा आता काय करू शकता, असं काय फरक?
पहिलं असं खाली बसून उठायला त्रास होतो, हात टेकून उठायला. आता तेवढं हो नाही गेले त्रास, म्हणजे उठता येते तसं.
बरं बरं. कंबरदुखीचे मणके विकाराचे रुग्ण, अशा रुग्णांना आपल्यासाठी काय सांगू शकाल सर? आपली थेरपी वगैरे करताना काय त्रास वगैरे झाला?
थेरपी करताना काही त्रास झाला नाही आणि तुमचा इलाज चांगला आहे आणि त्रासदायक नाही.
बरं, चालतंय. धन्यवाद सर. खुश तर हो की?